गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर अनेक नाट्यमय बदल घडले. कधी शरद पवारांचा डाव, कधी ठाकरे बंधूंची एकी, तर कधी देवेंद्र फडणवीसांचा चतुर खेळ. या सगळ्यांनी महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच चर्चेत राहिलं. पण आजकाल एक प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे, खरंच शरद पवारांचा प्रभाव कमी झालाय का? आणि त्यांच्या जागी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणाचा नवा केंद्रबिंदू बनलेत का? चला तर मग या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहूया. महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार यांचं नाव म्हणजे एका युगाचं प्रतीक आहे. गेल्या 4 दशकापासून त्यांचा प्रभाव इतका प्रचंड होता की असं म्हटलं जायचं, शरद पवारांच्या इशाऱ्याशिवाय महाराष्ट्रात राजकारणाचं पानसुद्धा हलत नाही. त्यांच्या गुगलीने अनेक राजकीय समीकरणे बदलली. मग ती 1999ची काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना असो किंवा 2019मध्ये पहाटेचा शपथविधी असो, शरद पवारांनी नेहमीच आपल्या मुत्सद्दीपणाने सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला. पण गेल्या काही महिन्यापासून एक वेगळंच चित्र दिसते. शरद पवारांनी स्वतः सांगितलं की मी आता पक्षाच्या निर्णय प्रक्रियेपासून दूर आहे. याचा अर्थ काय? खरंच पवारांनी स्वतःला मागे घेतलंय की हा त्यांचा नवा डाव आहे? जेव्हा अजित पवार आणि शरद पवार गट एकत्र येण्याची चर्चा सुरू होती, तेव्हा शरद पवारांनी स्पष्ट सांगितलं, हा निर्णय सुप्रिया सुळे आणि इतर नेते घेतील, मी नाही. पण तरीही जेव्हा जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि शशिकांत शिंदे यांची निवड झाली, तेव्हा त्या समारंभाला शरद पवारच उपस्थित होते. याचा अर्थ पवार खरंच बाजूला झालेत का, की हा त्यांचा नवा खेळ आहे? महाराष्ट्राच्या राजकारणात जर शरद पवार हे एकेकाळी गोलंदाजी करणारे स्टार खेळाडू होते, तर आता त्याच मैदानावर देवेंद्र फडणवीस यांची बॅटिंग आणि बॉलिंग दोन्ही हातात घेतलं आहे. गेल्या काही महिन्यापासून प्रत्येक राजकीय घडामोडीत फडणवीसांचं नाव येतंय. ठाकरे बंधूंची एकी असो किंवा शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यातील राजकीय खेचाखेची असो, सगळ्यामागे फडणवीसांचा डाव असल्याची चर्चा आहे. जेव्हा दोन ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एका मंचावर आले, तेव्हा खुद्द राज ठाकरे यांनी सांगितलं, जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं. ही एक मोठी गोष्ट आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधूंची एकी ही कधीच कोणाला जमली नव्हती. पण यामागे फडणवीसांचा खेळ काय होता? काही विश्लेषक म्हणतात यामागे एकनाथ शिंदे यांना कोंडीत पकडण्याचा डाव होता. काहींचं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंना कमकुवत करण्याचा हेतू होता. पण एक गोष्ट नक्की, फडणवीसांनी आपल्या चतुर खेळीने सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी गंमत म्हणजे मीडियाचं आणि विश्लेषकांचं बदलतं वर्तन. एक काळ होता जेव्हा प्रत्येक छोट्या मोठ्या घडामोडीत शरद पवारांचा हात शोधला जायचा. साताऱ्याला पाऊस पडला तरी हा पवारांचा डाव असं सांगितलं जायचं. पण आता तीच भाषा बदलली. आता प्रत्येक गोष्टीत फडणवीसांचा डाव शोधला जातो. फडणवीसांनी गुगली टाकली, फडणवीसांनी पडद्यामागून खेळ केला, अशी भाषा आता रोजच्या चर्चेत आढळते. याचा अर्थ काय? शरद पवारांचा प्रभाव कमी झालाय का, की फडणवीसांनी पवारांचं स्थान हळूहळू बळकावलंय? एक गोष्ट नक्की, गेल्या 8 महिन्यापासून शरद पवारांच्या डावपेचाबद्दल फारसं कोणी बोलत नाही. त्यांच्याबद्दलची चर्चा, त्यांच्याबद्दलची ती गुगली, मुत्सद्दीपणा याची चर्चा जवळपास बंदच झाली. या उलट फडणवीसांचं नाव प्रत्येक चर्चेत घेतलं जातं. मग ती ठाकरे बंधूंची एकी असो किंवा अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील संभाव्य जवळीक असो, सगळ्यामागे फडणवीसांचा हात असल्याचं सांगितलं जातं. या सगळ्या राजकीय खेळात सुप्रिया सुळे यांचं स्थानही तितकंच महत्त्वाचं आहे. शरद पवारांनी जेव्हा स्वतःला निर्णय प्रक्रियेपासून दूर ठेवलं, तेव्हा सुप्रिया सुळे यांच्याकडे पक्षाची जबाबदारी येईल असं वाटलं. पण प्रत्यक्षात काय झालं? जेव्हा जयंत पाटील यांनी राजीनामा दिला आणि शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड झाली, तेव्हा त्या समारंभात सुप्रिया सुळे कुठेच दिसल्या नाहीत. पण शरद पवार स्वतः उपस्थित होते. याचा अर्थ काय? दुसरीकडे सुप्रिया सुळे यांना ऑपरेशन सिंदूरनंतर एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची संधी देण्यात आली. काहींचं म्हणणं आहे की यामागेही फडणवीसांचा डाव होता, पण याबद्दल कोणीच फारसं बोलत नाही. सुप्रिया सुळे केंद्रीय मंत्री होणार अशीही चर्चा एक झाली, पण तीही हवेतच गेली. मग प्रश्न असा आहे, सुप्रिया सुळे यांची खरी भूमिका काय आहे? त्या खरंच पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत सक्रिय आहेत की त्या फक्त शरद पवारांच्या छायेत कार्यरत आहेत? या सगळ्या घडामोडीमागे अजित पवार यांचं स्थानही तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली, तेव्हा अजित पवारांनी स्पष्ट सांगितलं, असा कोणताही प्रस्ताव नाही. पण त्यांनी हेही खुलासा केला नाही की हा प्रस्ताव कोणाकडून आला होता किंवा कोणी पाठवला होता. यामुळे सगळ्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाले, खरंच दोन पवार एकत्र येणार होते का, की ही फक्त अफवा होती? अजित पवारांनी आपल्या गटाला मजबूत करण्यासाठी अनेक पावलं उचलली, पण त्याचवेळी त्यांच्यावरही फडणवीसांचा प्रभाव असल्याची चर्चा आहे. काही विश्लेषकांचं म्हणणं आहे की अजित पवार आणि शरद पवार यांना एकत्र आणण्याचा डाव फक्त फडणवीसांनी खेळला असता तर त्याचा फायदा त्यांनाच झाला असता. पण याबद्दल कोणीच ठोस पुरावा देत नाही. मग प्रश्न असा आहे, अजित पवारांचा पुढचा डाव काय असेल? ते स्वतःचा गट मजबूत करणार की पुन्हा शरद पवारांशी हातमिळवणी करणार? महाराष्ट्राच्या राजकारणाचा भविष्यकाळ काय आहे? शरद पवारांचा प्रभाव कमी झाला असला तरी त्यांचा अनुभव आणि मुत्सद्दीपणा अजूनही त्यांना महत्त्वाचा ठरतो. पण दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या चतुर खेळीने सगळ्यांचं लक्ष वेधलंय. ठाकरे बंधूंची एकी, शिंदे गटाची कोंडी आणि अजित पवारांचा स्वतंत्र गट या सगळ्यामागे फडणवीसांचा हात असल्याची चर्चा आहे. पण एक गोष्ट नक्की, महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू हळूहळू बदलतोय. एकेकाळी बारामती आणि शरद पवार हे राजकारणाचं केंद्रबिंदू होतं. आता नागपूर आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. येत्या काही वर्षात चित्र आणखी स्पष्ट होईल. पण सध्या तरी एक गोष्ट नक्की, महाराष्ट्राचं राजकारण कधीच शांत बसणार नाही. प्रत्येक दिवशी नवा डाव, नवा खेळ आणि नवी चर्चा, हेच या राजकारणाचं खरं वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, शरद पवारांचा मुत्सद्दीपणा, देवेंद्र फडणवीसांचा चतुर खेळ, ठाकरे बंधूंची एकी आणि अजित पवारांचा स्वतंत्र गट या सगळ्याने महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच गाजत राहील. पण आता प्रश्न असा आहे, पुढचा डाव कोण खेळणार आणि तो डाव कोण जिंकणार हे ठरवणार आहात तुम्ही. महाराष्ट्राच्या राजकारणाचा बदलता चेहरा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट करायला व लाईक करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.